तर आम्ही आता रायगडाला निघालेलो आहे आणि चार सव्वा चार झाले असतील. आमच्या गाडीत पेट्रोल कमी असल्याने आम्हाला पेट्रोल पंपावरती थांबावं लागलं आहे, कारण पुढे सत्तर किलोमीटर अंतरावरती काही पेट्रोल वगैरे नाही आहे. तर आम्ही पाचला पेट्रोल पंप चालू केल्यानंतर पेट्रोल भरून पुढे जाणार आहे. सगळे आम्ही थांबलेलो आहे. तर मी, माझा भाऊ, परत आम्ही तिघं आहे. एक आमचा मेंबर लईच कंटाळाला दिसतोय म्हणून तो झोपला आहे. तर आमचे पप्पा, मामा वगैरे त्यांना इकडे झोपल्यात. आता आम्ही वाट बघतोय कधी सकाळी होते, आत आम्ही पेट्रोल टाकतोय आणि पुढे जातोय, कारण आमचा मेन प्रवास इथूनच चालू होणार आहे. कारण पुढे सत्तर किलोमीटर अंतरावरती फक्त घाटच आहे. तिथं घर वगैरे काय नाही नसल्यामुळे आम्हाला पुढं सेफ्टी काहीच नाही. पण आता
आम्ही आता गाडीत आराम करणार आणि सकाळनं उठून सी एन जी घालून पुढचा प्रवास चालू करणार. तर मित्रांनो, आम्ही सकाळ सकाळी उठलोया आणि आता सी एन जीसाठी आमची गाडी लागलेली आहे. सी एन जी भरणार आम्ही आणि डायरेक्ट रायगडकडे निघणार आहे. आमची चांगली मस्ती रुजली आहे आणि आम्हाला रात्री झोपवून दिलेलं नाही या दोघांनी. तर आत्ता आमच्या गाडीचा नंबर आला आहे सी एन जीसाठी. तर सोन्याकानी गाडी घेतलेली आहे. सी एन जी भरली की आमचं काम झालं आणि मग आम्ही पुढच्या दिशेने चा आम्ही आता करवंद खाण्यासाठी थांबलो आहे, पण करवंदच बघतोय तर करवंद काय अजून भेटलेले नाहीत. शिवराम आणि काका इकडे करवंद खायत आहेत. तर चाललंय शोधायचे करवंदे. जाळे आहेत पण करवंदे काय नाही आहेत. करवंद बघता बघता काय विशेष लोड, करवंदाच करवंद, नुसती करवंद खा की खा. करवंद जास्त आहे म्हटलं पोरं काही सुट्टीच नाही. मग खाली यायला लागली ते पोरं बघा. आम्ही आधीच इकडे करवंद खातोय, तर यासनी फोन करून बोलवला आणि हे पण आलेत खाली. मग काय करवंद भेटलं शिवरामना आणि अत्तरवनं काय सुट्टीच दिलेली नाही बघा. तिकडं प्रतीक आणि इकडं भजी घेतली आणि शिवरामनं काय अत्तरवनं काय सुट्टी दिलेली नाही बघा, नुसती खायला. त्या घाटात थांबलो या आणि मग काय भजी त्याच्यासोबत, मग ही दोघं काय सुट्टी देणार बघा.
कुरकुरीत लागतं म्हणून
भजी खाली आणि आता परत प्रवासाला चालू. फक्त घाटच घाट बघित बघित आम्ही पुढं हळूहळू निघालो आहे. रायगडच्या दिशेने आम्ही निघालो. पूर्ण घाट सेक्शन असल्यामुळे गाडी हळूहळू जात होती. घाट उतरून झाला आणि आता भूक लागलेली कडकडून. मग जेवण्यासाठी हॉटेल एक चांगलं बघून आम्ही जेवायसाठी थांबलो. इथं जेवलो आणि परत पुढं रायगडच्या दिशेने आम्ही चालू झालो. रायगडवर जातानाचा व्हिडिओ पुढच्या ब्लॉगमध्ये.